नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाची राज्यस्तरीय बैठक बालेवाडी, पुणे येथे संपन्न झाली. शिक्षण संस्थांना भेडसावत असलेल्या प्रलंबित प्रश्नांवर या बैठकीत सर्वसमावेशक चर्चा होऊन प्रमुख ठराव संमत करण्यात आले. गेल्या दहा वर्षांपासून शिक्षण संस्थांना वेतनेतर अनुदान प्राप्त न झाल्यामुळे निर्माण झालेल्या आर्थिक अडचणींचा विशेष उल्लेख करण्यात आला. संस्थांच्या आर्थिक शाश्वततेसाठी शिक्षकांच्या पगारातून पाच टक्के कपात करण्यास शासनाने मंजुरी द्यावी, असा ठराव बैठकीत मंजूर करण्यात आला. यासोबतच सक्षम दात्यांकडून देणगी संकलन करून व्यवस्थापन खर्च भागवण्याची सूचना करण्यात आली. त्या निवडणुकींच्या काळात शिक्षण संस्थांचे वर्ग उपलब्ध करून दिले जात असून त्यासाठी लागणारा वीज आणि स्वच्छतेचा खर्च लक्षात घेता प्रति वर्गखोली दररोज रुपये पाचशे भाडे निवडणूक आयोगाकडून प्राप्त होण्यासाठी आयोगाशी पत्रव्यवहार करण्याचा निर्णय घेण्यात आला. शिक्षक संघटनांनी चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुकारलेल्या टी ई टी विषयक शाळांबंद आंदोलनाला महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचा अधिकृत पाठिंबा जाहीर करण्यात आला. राज्यातील सर्व जिल्हा संघांनी या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. महापालिका क्षेत्रातील शिक्षण संस्थांवर आकारण्यात आलेल्या वाढीव घरपट्टी विरोधात न्यायालयात दाद मागण्याचा ठराव एकमुखाने मंजूर करण्यात आला. कोणत्याही शिक्षण संस्थेला टाळे लावता येत नाही, तसेच संबंधित संस्थांनी आपल्या मर्यादा आणि अडचणींबाबत महापालिका आणि शासनाला योग्य माहिती सादर करावी, असेही बैठकीत स्पष्ट करण्यात आलं आहे. या बैठकीस कार्याध्यक्ष श्री विजय नवल पाटील, कोषाध्यक्ष श्री रावसाहेब पाटील, राज्यातील पदाधिकारी, जिल्हा संघांचे प्रतिनिधी तसेच विविध शिक्षण संस्थांचे सदस्य उपस्थित होते.